नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बारामतीत महालक्ष्मी शोरूमच्या गोडाऊनला भीषण आग, लाखो रुपयांचं नुकसान. बारामती शहरातील फलटण रोड परिसरात असलेल्या महालक्ष्मी शोरूमच्या पाठीमागील बॉडी शॉप डेटिंग पेंटिंग भंगार गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण गोडाऊन भस्मसात झालं असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना दुपारी घडली. गोडाऊनमधून धुराचे लोट निघत असल्याचं पाहून परिसरातील नागरिकांनी तात्काळ बारामती नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला माहिती दिली. काही वेळातच अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आग इतकी भीषण होती की संपूर्ण गोडाऊन काही मिनिटातच आगीच्या विळख्यात सापडले. गोडाऊनमध्ये ठेवलेले वाहनांचे सुटे भाग, पेंटिंग साहित्य, भंगार व इतर ज्वलनशील वस्तूंनी पेट घेतल्यानं आगीचा विस्तार झपाट्यानं झाला. सुमारे एक ते दीड तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आणण्यात आली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र संपूर्ण गोडाऊनमधील साहित्य जळून खाक झालंय. यामुळे शोरूमचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. अग्निशमन विभाग व पोलीस प्रशासनाकडून घटनेचा तपास सुरू असून सुरक्षा कारणास्तव गोडाऊन परिसर सील करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.